मनमाड शहरात गांजा विक्री करणाऱ्यांवर छापा टाकून कारवाई. छापा कारवाईत 10 किलो 216 ग्राम वजनाचा गांजा हस्तगत. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी मादक पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुषंगाने मनमाड शहरातील मादक पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांची गोपनीय माहिती काढण्यात आली. विविध भागात मादक पदार्थांची विक्री होत असल्याची माहिती मिळाली, परंतु एका ठिकाणी छापा कारवाई झाल्यानंतर इतर विक्री करणारे इसम हे सावध होऊन मुद्देमाल लपवून ठेवण्याची शक्यता होती. मालेगाव अप्पा पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली छापा कारवाईकरिता पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे 3 विविध पथके तयार करण्यात आले. मादक पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांवर छापा कारवाईची माहिती अत्यंत गोपनीय ठेवण्यात आली होती. 3 पथके एकाच वेळी 3 विविध छापा कारवाईकरिता पाठवण्यात येऊन एकानंतर एक असे छापा टाकून कारवाई करण्यात आली. मनमाड शहर पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 393 2025 गुंगीकारक अंमली पदार्थ व मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ अधिनियम कायदा 1985चे कलमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले आहे. प्रशंसा कारवाईत खालीलप्रमाणे: 1 संदीप उर्फ धोंडू देवीदास व्यवहारे, राहणार मुक्तांगण मनमाड यांच्याकडून 3 किलो 66 ग्रॅम वजनाचा गांजा हस्तगत केले. 2 तुकाराम देवबा गवळी, राहणार गवळीवाडा मनमाड यांच्याकडून 5 किलो 140 ग्रॅम गांजा हस्तगत केले. 3 इरफाना रऊफ पठाण, राहणार हुसेनी चौक, टक्कार मोहल्ला मनमाड यांच्याकडून 2 किलो 10 ग्रॅम गांजा हस्तगत केले. सदरील कारवाईत 10 किलो 216 ग्रॅम गांजा हस्तगत केले असून त्याची बाजारात किंमत 1,03,160 रुपये आहे. पोलीस पथकाद्वारे शहरातील इसम हे त्यांचे राहत्या घरी गांजा हा मादक पदार्थ विक्री करताना मिळून आले. त्यांच्याविरुद्ध मनमाड शहर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक विजय करे हे करीत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी नागरिकांना आवाहन केले आहे, या घातक पदार्थ द्रव्यांच्या नादी कोणी मुलं लागत असतील, ज्या काही शाळा, कॉलेज, सामाजिक संघटना यांनी पुढे यायचे आहे, त्या विद्यार्थ्यांचा प्रबोधन करायचं आहे आणि या व्यसनापासून त्यांना लांब कसा राहता येईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहे असे सांगितले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
गांजाच्या संदर्भामध्येच नाही तर केवळ जे काय सर्व प्रकारचे मादक द्रव्य असतील त्यांच्यावर कारवाई करावी अशी माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि तेगबीर सिंग संधू साहेब अपर पोलीस अधीक्षक मालेगाव यांच्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही मनमाड पोलीस स्टेशनची सर्व टीम, पोलीस निरीक्षक, त्यांच्या वेगवेगळे पथकं अशी तयार केले आणि एकाच वेळेला मनमाड शहरामध्ये 3 ठिकाणी छापे घातले.
तिघही ठिकाणी आमची कारवाई यशस्वी झाली. 3 आरोपी याच्यामध्ये आम्हाला रंगेहात मिळालेले आहेत. त्यांच्याकडे एकूण 10.5 किलो गांजा मिळालेला आहे. साधारण त्याची किंमत 1 लाखाच्या वर असेल. त्याच्यामध्ये 2 पुरुष आरोपी आहेत, एक महिला आरोपी आहे. त्या आरोपींचा कोर्टामध्ये नेऊन पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आला. आता ते आरोपी पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत. ते कुठून माल आणत होते, त्यांचा सोर्स काय, इथलेच आहेत का बाहेरचे आहेत का परराज्यातले आहेत, याचा सुद्धा शोध घेत आहोत. आणि गांजाच्या व्यतिरिक्त अजून काही कुत्ता गोली असेल, MD असेल, काही पावडर असेल, काही इंजेक्शन असेल, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही घातक द्रव्य आहेत, नशा येतो त्याच्यामुळं, अशा प्रकारच्या सगळ्याच घातक वस्तूंचा आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर याच्यामध्ये मोठी रॅकेट असण्याची शक्यता, मोठी टोळी असते.
हा असू शकेल, त्याचा पूर्णपणे आपण शोध घेऊ. आणि हे जे आरोपी आहेत यांच्यावर याच्यापूर्वी कुठं कुठं गुन्हे दाखल आहेत, पूर्ण महाराष्ट्रात आहेत का भारतभरात आहे, याचा देखील शोध घेण्यात येईल आणि पूर्णपणे हा जो काही रॅकेट असेल हे उद्ध्वस्त करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, आपलं आव्हान काय असेल?
हा, या निमित्ताने आम्ही सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो का या रॅकेटच्या किंवा या टोळीच्या किंवा या घातक पदार्थाच्या द्रव्याच्या नादी जर कोणी मुलं लागत असतील तर ज्या काही शाळा कॉलेज आहेत किंवा काही सामाजिक संघटना आहेत यांनी सुद्धा याच्यामध्ये पुढे यायचं आहे, त्या विद्यार्थ्यांचं प्रबोधन करायचं आहे आणि ह्या व्यसनापासून त्यांना लांब कसं राहता येईल याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे.